नमस्कार मित्रांनो, Dr More share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक Successful trading आणि त्याच्या पाठीमागची मानसिकता काय असते हे बघणार आहोत. तर Successful trading म्हणजे काय की एक जवळजवळ एक सेबीचा डाटा काय सांगतो, 90 ते 95% लोक लॉस करतात, राहिलेली 5-10% Profit करतात. म्हणजे 5-10% लोक म्हणजे कोणत्या पद्धतीचे आणि त्यांची मानसिकता काय असते आणि मार्केटकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन काय असतो, आपण ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे काही नवीन लोक आलेले आहेत चॅनलवर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजासहजी पोहोचून जातात. तर सगळ्यात पहिला मुद्दा, एक माणसाची ह्युमन सायकोलॉजीचे असे बऱ्यापैकी काय पॅरामीटर असतात की माणसाची बऱ्यापैकी लोकांची मानसिकता ही एक सेम वर्क करते, परंतु या मानसिकतेमध्ये डेव्हलपमेंट करून, इम्प्रूव्हमेंट करून आपण जर एक मार्केटला ॲडॉप्टेशन करून जर बऱ्यापैकी थोडं बहुत इम्प्रूव्हमेंट करण्याचा आणि थोडं स्टडी मटेरियल आपल्यासोबत घेऊन जर वर्किंग करण्याचा प्रयत्न केला तर आपणही कुठेतरी एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकतो. पण सगळ्यात सर्वप्रथम पहिला मुद्दा, एक फिअर आणि ग्रीड. माणसाच्या ह्युमन म्हणजे ह्युमन Psychology म्हणजे माणसाच्या मानसिकतेचा ही दोन जे गोष्टी आहेत ते भरपूर म्हणजे महत्त्वाची त्यांच्या आयुष्यात भूमिका निभावतात. मग ती तुमच्या पर्सनल लाईफमध्ये असू द्यात किंवा व्यवहारात किंवा Trading मध्ये असू द्यात. म्हणजे माणसाला कसं असतं की 10 रुपये आले तर अजून 10 रुपये कमवायची अपेक्षा असते, म्हणजे ती लालच असते. आणि ग्रीड म्हणजे काय, भीती. समजा एखाद्या गोष्टीमधून जर माणसाला थोडं जर पळलं म्हणायचं त्याला की आपल्या भाषेत एखाद्या किंवा धोका बसला, एखाद्या गोष्टीत जर माणसाला जर धोका बसला तर त्याची कुठेतरी भीती वाटायला लागते. मग ह्या जे दोन गोष्टी आहेत, ह्या दोन गोष्टी कुठेतरी माणसाच्या आयुष्यात म्हणजे सक्सेसफुल होण्यास कुठेतरी अडचणी आणतात. म्हणजे एखाद्या गोष्टीत वाटणारी भीती ही काय करते माणसाला त्या गोष्टीला परत परत त्या गोष्टीकडे जायची म्हणजे इच्छा होऊ देत नाही किंवा त्या गोष्टीकडे माणूस तर परत जात नाही एखाद्या गोष्टीची भीती वाटली तरी. आणि किंवा फिअर, एखाद्या गोष्टीत लालच आली तरी त्याच्यात माणूस जास्त आवाक्यापेक्षा जास्त स्वतःला वाहून नेतो आणि त्या लालचमध्ये बी धोका खातो. म्हणजे प्रॉब्लेम दोन्हीकडून आहेत. तुम्ही पैशाच्या बाबतीत भीती जरी निर्माण असेल तुमच्या मनात तरी तुम्ही पैसे कमविणार नाहीत, आणि पैशाच्या बाबतीत लालच जरी निर्माण असेल तरी तुम्ही पैसे आलेले घालवणार. त्यामुळं एक सक्सेसफुल ट्रेडर काय करतो, एक स्वतःची जी काय मानसिकता आहे त्याला पैशाच्या बाबतीत वाटणारी भीती ती पण कंट्रोल करतो, फिअर. मग फिअर कशी कंट्रोल करतो, ती स्टॉप लॉस लावतो व्यवस्थित. म्हणजे समजा जर 100 रुपयाला शेअर घेतला असेल तर ती 95 रुपये स्टॉप लॉस लावायचा, म्हणजे त्याची भीती तिथंच कमी झाली, बाबा आपला जास्तीत जास्त लॉस काय होईल, 5 रुपये होईल. मग ते त्याची कुठेतरी फिअर कमी करतो सक्सेसफुल ट्रेडर. आणि ग्रीड, लालच कशी कमी करतो, 100 रुपयाचा शेअर आहे ती 110 रुपयाला असेल की ती टार्गेट लावतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये स्टॉप लॉस आणि टार्गेट हे पण बघितलेलं होतं. जर व्हिडिओ आपण नसेल बघितला तर बऱ्यापैकी तुम्ही व्हिडिओ पाठीमागच्या व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला स्टॉप लॉस टार्गेट करेल. मग ती जी फिअर जी आहे ती फिअर कशामुळे कंट्रोल करतात? स्टॉप लॉस लावून. म्हणजे जी 5% लोक आहेत, 5 ते 10% स्टॉप लॉस आणि ग्रीड लालच जे आहे ती टार्गेट लावून करतात. समजा 100 रुपयाचा शेअर आहे, ती 110 रुपयाला गेला तर त्यांचं टार्गेट असतं फिक्स 110 रुपयालाच, मग ती टार्गेटला लगेच एक्झिट होतात ती. पण आपण एक नॉर्मल माणूस काय करतो, 110 रुपयाला गेला आपल्याला वाटतं 112ला जाईल, 115ला जाईल, मग त्या ह्याच्यात त्या आपल्या म्हणजे आपल्या लालचीच्या बाबतीत ती शेअर पुन्हा 100 रुपयाला येऊन बसतो. म्हणून ही एक त्यामुळे एक Trading सक्सेसफुल करण्यासाठी फिअर आणि ग्रीड या दोन्हीवर कुठेतरी कंट्रोल असणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची दुसरी बाजू म्हणजे दुसरा भाग म्हणजे माणसाला आपण ज्यावेळेस Trading करतो त्यावेळेस ज्यावेळेस थोडा थोडा Profit व्हायला लागतो त्यावेळेस प्रत्येक माणसाला वाटतं कुठेतरी रोज पैसे आपल्याला मिळतील, परंतु रोज पैसे कमवायची अपेक्षा ही मार्केटमधून ठेवायला नाही पाहिजे. Trading मध्ये काय होतं, ही जी रोज पैसे कमवायची जी अपेक्षा असती ती कुठेतरी माणसाला ओव्हर Trading किंवा कुठेतरी जास्त म्हणजे जास्त रिस्क घ्यायला भाग पाडते. आज जर 10 रुपये लॉस झाला आहे तर कदाचित आपण जर Trading जर त्या दिवशी बंद केली तर ते आपला 50 रुपये लॉस असण्यापासून तो दिवस वाचू शकतो. पण आपण जर ते लॉस कव्हर करण्याच्या नादात अजून 50 रुपये घालवतो, मग ते आपल्याला स्वतःच्या मानसिकतेवर कंट्रोल नसल्यामुळं ते आपला जास्त लॉस होतो. मग ही दुसरी मुद्दा झाला की ओव्हर Trading म्हणजे रोज कमवायची अपेक्षा मार्केटपासून ठेवायची नाही. समजा तुमचं एक डेली डेली लॉस लिमिट ठरवून ठेवायचं, म्हणजे मी दिवसात 1000 रुपये लॉस करणार मार्केटमध्ये, ह्याच्या व्यतिरिक्त लॉस करणार नाही, Profit झालं 2000च करणार, ह्याच्या व्यतिरिक्त जास्त अपेक्षा नाही. मग ह्या गोष्टीवर जर कुठे तुम्ही नियंत्रण ठेवलं तर लॉंग टर्ममध्ये प्रॉफिटेबल होऊ शकतात. ही दुसरी मानसिकता. तिसरी म्हणजे लॉस, जो बी काय लॉस, थोडा लॉस होतो ही लॉस ॲक्सेप्ट करायला पाहिजे ह्युमन सायकॉलॉजीनुसार किंवा म्हणजे एक माणसाच्या मानसिकतेच्या सायन्सनुसार माणसाला लॉस झालेला म्हणजे आवडत नाही किंवा नको वाटतो लॉस. मग तसं नाही मित्रांनो, जर लॉस आहे ना एक Trading मध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर थोडका लॉस घ्यायची तयारी ठेवावं लागते. तुम्ही जर थोडा लॉस जर घेतला तर तुम्ही जास्त Profit चे भागीदार असणार आहेत, परंतु तुम्ही जर लॉस घ्यायची जर मानसिकता जर तुमची जर नसेल तर तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकत नाहीत. कारण की आज जे बी काही प्रोफेशनल Successful trader आहेत त्यांचा लॉस ही कमी प्रमाणात असतो, Profit ही जास्त प्रमाणात असतं, म्हणून ती ॲट the end कुठेतरी पैसा कमवतात. पण तसं आपणही थोडा थोडा लॉस घेणं गरजेचं आहे, परंतु लॉस ही कॅल्क्युलेटेड असावा. म्हणजे त्यात बी रिस्कचे दोन प्रकार असतात, एक असतं ती अनकॅल्क्युलेटिव्ह रिस्क आणि दुसरं असतं ती कॅल्क्युलेटिव्ह रिस्क. म्हणजे जी रिस्क कुठेतरी कॅल्क्युलेशनमध्ये येते त्याला कॅल्क्युलेटिव्ह म्हणतात. मग त्याच्यामुळं आपण आधीच आपली लॉस घ्यायची तयारी ठेवायची, बाबा आपण 100 रुपयाच्या ट्रेड घेतो ना 5 रुपये दिवसात लॉस घ्यायचा, मग ही लॉस घ्यायची जर तयारी ठेवली तर तुम्ही 10 रुपये कमवू शकणार आहेत. मग ही झाली. अजून दुसरा एक मानसिकतेचा भाग म्हणजे काय, सर्वात महत्त्वाचं आहे ती पण पेशन्स आणि डिसिप्लिन, म्हणजे संयम आणि शिस्त ही सगळ्यात महत्त्वाचं एक सक्सेसफुल ट्रेडरला बाकीच्यांपेक्षा एक वेगळं घेऊन जाते.
एक शिस्तीत आणि संयम, म्हणजे वाईट काळात किंवा थोडं मार्केट क्रॅश असेल किंवा थोडं प्रॉब्लेमॅटिक मार्केट, व्हॉलाटाईल मार्केट असेल तर एक 5 ते 10% ट्रेडर स्वतःला कंट्रोल करू शकतात किंवा मार्केटचा ट्रेड करायचा नाही किंवा हे नाही. मग ती त्या गोष्टी, दोन गोष्टी ॲडॉप्टेशन लय महत्त्वाचे मित्रांनो. तुमच्याकडे जर संयम आणि शिस्त हे दोन जर असतात तर तुम्ही कुठेतरी चांगले ट्रेडर होऊ शकतात. नाहीतर तुमच्याकडे किती जरी नॉलेज असेल किंवा किती जरी अनुभव असेल, पण तुमच्याकडे शिस्त आणि संयम या दोन जर गोष्टी नसतात तरी पण तुम्ही आपण प्रॉफिटेबल ट्रेडर होऊ शकत नाही. त्याच्यामुळे ही बी एक स्वतःची कुठेतरी ती एक म्हणजे स्वतःची एक आत्मसात करण्याची ती एक कलाच आहे किंवा पेशन्स आणि डिसिप्लिन म्हणजे शिस्त आणि संयम हे जास्तीत जास्त आपण वाढवायचा प्रयत्न केला पाहिजे. तो एक मानसिकतेचा ती ती एक मानसिकता आपली सुधारायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक शेवटचा मुद्दा म्हणजे एक म्हणजे एक्सपेक्टेशन अबाउट मार्केट, म्हणजे मार्केट बाबतीत तुम्ही जे अपेक्षा ठेवता, एक आपले आपण एक नॉर्मल माणसं कसं असतो, आपल्याकडे एकतर लिमिटेड पैसा असतो, 10,000, 15,000, 50,000, लाख रुपयेपर्यंत. मग आपल्याला काय वाटतं, 50,000 रुपये लावावं आणि रोज 5,000 कमवावं. अहो ती कसं शक्य आहे की 50,000 रुपयाला 5,000 रुपये म्हणजे पर डे 10%? तसं नाही मित्रांनो. तुम्ही जर मार्केटच्या बाबतीत जर एक अपेक्षा जर कमी ठेवली मार्केटकडून तर तुम्ही लॉंग टर्ममध्ये चांगले Profit कमवू शकणार आहेत. तुम्ही जर समजा एक 50,000 रुपयाला जर दररोजची 1,000 ते 1,500 ही जर अपेक्षा ठेवली तर 1-1,500 रुपये मार्केट सहज मिळवून देतं. मग ही सगळ्यात मोठी एक तफावत राहते की आपण मार्केटकडून म्हणजे मार्केट जेवढं देत आहे, म्हणजे मार्केटचं एक मार्केट म्हणजे आपल्या स्टडीनुसार मार्केटचा जेवढं देण्याची ही आहे लिमिट, त्यापेक्षा लिमिटपेक्षा आपण जास्त अपेक्षा करतो आणि ती लिमिटपेक्षा जास्त अपेक्षा केली की आपण जास्त रिस्क घ्यायला भाग पाडतो. त्यामुळं आपण एक मार्केटच्या बाबतीत एक अपेक्षा व्यवस्थित ठेवायला पाहिजेत. सगळ्यांनी ही जे 5-6 मुद्दे आहेत की प्लीज सगळ्यांनी नोट डाऊन करून घ्या, कारण की हे एकदम one of the most important मुद्दे आहेत Trading मध्ये आणि एक Trading ची Psychology सुधारण्याची. मग ही जी एक 5-6 सायकोलॉजिकल फॅक्टर आहेत, ही फॅक्टर लक्षात घेऊन प्रत्येकाने त्याची इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे आणि ती इम्प्लिमेंट करायला पाहिजे. ती जर आपण पर्सनल लाईफमध्ये Trading मध्ये जर इम्प्लिमेंट केलं तर बऱ्यापैकी आपली जास्तीत जास्त लोकांची एक Trading जर्नी सुधरू शकते. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.